ओढ मनाची. भाग ३. काका, आई, बाबा, काकी. मधुरा सगळ्यांना आवाज देत खाली पायऱ्यांवरून पळतच सुटली. तिच्या आवाजाने सगळेच आपापल्या खोल्यांमधून बाहेर आले आणि तिच्याकडे बघू लागले तर तिला खूप दम लागला होता आणि तिचा श्वासही फुलला होता. ती खूप घाबरलेली दिसत होती. तिला धड उभेही राहायला येईना. आणि धड बोलताही येईना. तिची अशी अवस्था बघून सगळेजण घाबरले. तिला रागिणी जवळ घेते आणि खाली बसवते. सविता तिला पाणी देते. मधुरा बाळा, काय झालं? तुला कसला एवढा त्रास होत आहे? आणि निकिता कुठे गेली आहे? तुम्ही दोघे सोबतच होता ना? असे एकावर एक प्रश्न सगळेच तिला विचारू लागले. ती फक्त सुन्न होऊन त्यांच्याकडे बघत होती. माधवराव तिच्याजवळ येतात आणि तिला विचारतात, मधुरा, काय झाले? बोल तरी. निकिता कुठे आहे? निकिता, निकिता. माधवराव निकिताला आवाज देतात. काका, नका आवाज देऊ तुम्ही तिला. तुमचा आवाज तिच्यापर्यंत नाही पोचणार. मधुरा. म्हणजे काय? काय झाले? अगं बोल काहीतरी. असं का बोलतेय तू? मधुराला आता काही सुचेना. तिने तो कागद माधवरावांच्या हातात दिला. माधवराव तो कागद मोठ्या आवाजात वाचू लागले. प्रिय बाबा, मला तुम्हाला दुखवायचे नव्हते पण मी तरी काय करू? माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. मी खूप मोठ्या पेचात सापडले होते. मला हे लग्न नाही करायचे. मी माझा मार्ग निवडला आहे. मला शोधण्याचा प्रयत्न करू नका. ते पत्र ऐकून सगळेजण सुन्न झाले. आणि अचानक माधवराव चक्कर येऊन पडले. सगळेजण ओरडतच त्यांच्याजवळ आले. अगं मधुरा, बघ ना तुझ्या काकांना काय झाले ते. सविता घाईघाईने बोलते. मधुरा पटकन त्यांच्याजवळ येऊन बघते आणि बोलते, विजय, पटकन डॉक्टरला बोलाव. काकांचा बीपी वाढलाय. इकडे लता आणि सविता रडत होत्या आणि रागिणी त्यांना धीर देत होती. मधुकरराव आणि मदन, जय, विजय माधवरावांना आत त्यांच्या खोलीत घेऊन गेले. थोड्या वेळात डॉक्टर येतात आणि त्यांना चेक करतात. सगळे त्यांच्या भोवती गोळा होऊन बसले होते. मदन पुढे होऊन विचारतो, डॉक्टर, काय झाले दादाला? त्यांचा बीपी वाढलाय. मी त्यांना इंजेक्शन दिले आहे. ते उठतील थोड्या वेळाने. काळजी घ्या आणि त्यांना आराम करू द्या. त्यांना खूप स्ट्रेस आला आहे. असे म्हणून डॉक्टर निघून गेले. सगळेजण तसेच बसून होते. कुणालाही काहीही सुचत नव्हते. थोड्या वेळाने माधवराव डोळे उघडताच मदन पटकन उठून जवळ येतो आणि विचारतो, दादा, कसं वाटतंय आता? माधवराव हळूहळू उठून बसतात आणि रडू लागतात.
माधव, अरे तूच असा रडत राहिला तर लताने काय करायचं? जरा बघ तिची अवस्था. मधुकरराव, दादासाहेब, तुम्ही सांगा मग मी काय करू? उद्या लग्न आहे आणि आता हे असं होऊन बसलंय. काय उत्तर देऊ मी त्या लोकांना? आणि मुलाकडच्यांना काय सांगू? ते उद्या सकाळी सगळ्या तयारीत येतील. आता काय करायचे? माधवराव, माधव, आपण काढू काहीतरी मार्ग. तू नको काळजी करू. मधुकरराव, मदन, इकडे ये. मुलाकडच्यांना फोन करून सांग आत्ताच्या आत्ता इकडे या. माधव, अरे माधव, किती उशीर झाला आहे. आपण सकाळी बघू ना काय ते. मधुकरराव, नाही दादासाहेब, आत्ताच होऊ दे जे व्हायचं असेल ते. आपल्या चुकीची शिक्षा त्यांना का? असे म्हणून माधवराव रडायला लागले. माधव, अरे नको त्रास करून घेऊ स्वतःला. अशाने परत तब्येत बिघडेल तुझी. मधुकरराव, मग मी काय करू तुम्हीच सांगा ना. या पोरीने आम्हाला कुठे तोंड दाखवायला जागा नाही ठेवली. सगळे काही तिलाच विचारून केले होते. मग का अशी वागली ती? मीच कुठेतरी कमी पडलो असे वाटत आहे. एकदा तरी माझ्याशी बोलायचं होतं ना तिने. एवढा टोकाचा निर्णय घ्यायची काय गरज होती? माधवराव असे म्हणत शून्यात नजर लावून बसतात. दादा, काय करू? करू का फोन मुलाकडच्यांना? मदन, हो कर. आत्ताच बोलावले म्हणून सांग त्यांना. माधवराव बोलताच मदन मुलाकडच्यांना फोन करतो आणि त्यांना बोलावून घेतो. थोड्या वेळातच नवऱ्या मुलाकडचे वडील येतात आणि विजय आतमध्ये माधवरावांना सांगतो की बाहेर पाहुणे आले आहेत. मग तिघेही भाऊ बाहेर येतात. नमस्कार. सतीश पाटील, नवऱ्या मुलाचे वडील बोलतात. नमस्कार पाटील साहेब, बसा ना. मधुकरराव, काय झाले? काही प्रॉब्लेम आहे का? एवढ्या रात्री बोलावून घेतले? सतीश पाटील माधवरावांना विचारतात तसे माधवराव मधुकररावांकडे बघतात. मधुकरराव डोळ्यांनीच मी बोलतो असे म्हणतात. पाटील साहेब, एक प्रॉब्लेम झालाय. अहो देशपांडे साहेब, मी तेच विचारतोय, काय झाले आहे सांगा. सतीश पाटील, हो हो, सांगतो. मधुकरराव सगळ्यांकडे नजर फिरवतात. माधवराव मात्र मान खाली घालून बसले होते. सगळ्यांचे लक्ष आता मधुकरराव काय सांगतील याकडे होते. ते हे पाटील साहेब, असं झालं की. असं बोलून मधुकरराव निकिताच्या बाबतीत जे काही झालं ते सगळं त्यांना सांगतात. काय? पाटील साहेब पूर्णपणे शॉक होऊन सगळ्यांकडे नजर टाकून बोलतात. आता पुढे काय बोलावं हे त्यांनाही सुचेना. थोडा वेळ कोणीच काही बोलत नव्हते. असे बघून मदन पुढे आला आणि पाटील यांना म्हणाला, आता हे लग्न होणार नाही. तुम्हाला जो काही त्रास झाला त्याबद्दल आम्ही तुमची माफी मागतो. असे कसे लग्न होणार नाही? सतीश मोठ्या आवाजात ओरडून उभे राहत बोलतात.
तुम्हाला काय कळते का तुम्ही काय बोलताय ते? आम्ही एवढी सगळी तयारी केली आहे आणि आजच लांबून लांबून सगळे पाहुणे जमा झाले आहे आणि तुम्ही लग्न होणार नाही म्हणताय? काही झाले तरी उद्या हे लग्न व्हायलाच हवं. आमच्या इज्जतीचा प्रश्न आहे. अहो पण आता मुलगीच नाही तर लग्न कसं होईल? माधवराव. ते तुम्ही आम्हाला सांगू नका. हे लग्न झालं नाही तर आमचं किती नुकसान होईल कळतंय का तुम्हाला? आमचे बिझनेसमध्ये किती नाव आहे ते तुम्हाला माहीत आहे ना? आणि माझ्या मुलीचेही लग्न ठरले आहे. हे लग्न झाले नाही तर उद्या तिच्याही लग्नात प्रॉब्लेम येऊ शकतो कळतंय का तुम्हाला? सतीश. मग आता आम्ही काय करावे अशी तुमची अपेक्षा आहे? मधुकरही आवाज वाढवतच बोलत होते. यावर सतीशही ओरडून बोलले. काहीही करा पण हे लग्न होणारच. कुठूनही आणि कोणतीही मुलगी उभी करा. पण लग्न ठरलेल्या दिवशी आणि ठरलेल्या वेळीच होईल. कोणीही कशाला त्यांच्याकडे आहे ना मुलगी? दारातून एक भारदस्त आवाज आला. सगळेजण दाराकडे बघू लागले. मानव. एक डॅशिंग, रुबाबदार, उंची अंदाजे 6 फूट, गोरा रंग, काळेभोर डोळे, पिळदार शरीर. तू आता इथे कसा काय? सतीशने मानवला विचारले. पप्पा, तुम्ही मम्मीला जेव्हा इकडे येण्याबद्दल सांगत होता तेव्हाच मला काहीतरी गडबड वाटली. म्हणून मी निकिताला कॉल केला. तिचा फोन स्विच ऑफ येत होता. मग मी जयला कॉल केला. त्याने मला इथे जे झालं ते सर्व सांगितले. मानव. सो आता तुम्ही निवांत झोपा. लग्न उद्याच होईल. फक्त निकिताच्या जागी मधुराला नवरी म्हणून उभे करा. असे मानव बोलतच तिकडून निघून गेला. थांबा. मला हे लग्न मान्य नाही. मधुकरराव. तुम्हाला मान्यच करावे लागेल. यात तुमचाच फायदा आहे. असे केले तर दोघांचीही इज्जत वाचेल आणि आमच्या मुलीचे लग्न पण मोडणार नाही. सतीश. अहो पण त्यासाठी मी माझ्या मुलीचा बळी का देऊ? मधुकरराव. व्हॉट? बळी? तुम्ही हे विसरू नका चुकी तुमची आहे आमची नाही. तुम्हाला हे करावंच लागेल. नाहीतर मग आमचा जो काही लॉस होईल तो तुम्हाला भरून द्यावा लागेल. आणि हे विसरू नका की तुमच्या कंपनीत आमचे शेअर्स आहे. मानव. तुम्ही आम्हाला धमकी देताय? मधुकरराव. तसंच समजा हवं तर. मानव. तुम्हाला काय करायचे ते करा पण मी माझी मुलगी लग्नाला उभी करणार नाही. मधुकरराव. मग आता जे होईल त्याला तुम्हीच जबाबदार असणार आहात. चला पप्पा. असे म्हणून मानव आणि सतीश बाहेर जाऊ लागतात. तोच मधुरा पुढे येते. थांबा. मी तयार आहे लग्नाला. मधुरा अडखळत बोलते. अगं मधुरा काय बोलते तू हे? मधुकरराव.
बाबा, मी बरोबर तेच बोलत आहे. मी लग्न केल्याने प्रश्न सुटणार असेल तर काय हरकत आहे? मधुरा: अगं पण हा आयुष्याचा प्रश्न आहे. असा कसा क्षणात निर्णय घेते तू? मधुकरराव: बाबा, माझा निर्णय झाला आहे. काका, तुम्ही जा आत. उद्या ठरलेल्या वेळीच लग्न होईल. मधुरा, मानव आणि सतीश निघून जातात. पण आता इथे कोणालाही काय बोलावे ते सुचत नव्हते. सगळेजण शांत बसले होते. मधुराने सगळ्यांना झोपायला पाठवले आणि तीही झोपून गेली. आता उद्याची सकाळ नवीन काय घेऊन येणार होती याचा विचार ती करत होती. क्रमशः. भेटूया पुढील भागात. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.